नमस्कार, मी sachin shinde, Maharashtra live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये बीड आणि परभणीची प्रकरणं गाजत असतानाच मावळ तालुक्यामध्ये देखील पोलीस विभागाला एका चिमुकलीवरती पोलिसांनी लैंगिक अत्याचार केल्याची घटना काल दुपारी घडली आहे. त्या घटनेनंतर संपूर्ण मावळ तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. खरं तर या पोलीस अधिकाऱ्याला कालच अटक करण्यात आली आणि त्याच्यावरती लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मावळ तालुक्यामध्ये एकतीस डिसेंबर असेल किंवा पंचवीस डिसेंबर असेल, या सुट्टींच्या कालावधीमध्ये पवना धरण असेल, विसापूर किल्ला असेल, लोहगड भाग असेल, या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि यांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांची विशेष कुमक मागून देखरेख ठेवण्याचं काम केलं जातं. यातच विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी दोन पोलिसांची नेमणूक करण्यात आली होती विसापूर किल्ल्यावरती येणाऱ्या पर्यटकांच्या देखरेखीसाठी. हेच दोन पोलीस कालपासून या विसापूर किल्ल्यामध्ये पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी दाखल झाले होते आणि त्यातीलच एका पोलिसाने पोलिसाने अ, अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. या घटनेनंतर मावळ तालुक्यामध्ये अत्यंत संतापाची लाट उसळलेली आहे. आपल्यासोबत मावळ तालुक्यातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय सांगसाल, तालुक्यामध्ये आता रक्षकच भक्षक व्हायला लागलेत?
खरं तर ही घटना अतिशय दुर्दैवी आणि या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आपण म्हटलात त्याप्रमाणे बीड, परभणी इकडल्या घटना ताज्या असताना आणि छत्रपतींचा हा परिसर, लोहगड विसापूर सारखे किल्ले आणि त्याच्या पायथ्याला ही घटना घडतीये, ही खरं तर माणुसकीला आणि आपल्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना आहे. रक्षकच भक्षक बनला तर आपण पाहायचं कोणाकडं, अशा प्रकारची ही एक अतिशय चिंताजनक अशी घटना या ठिकाणी घडली आहे. आज प्रत्येकाच्या मनामध्ये तरी शासनाने या घटनेची सखोल चौकशी करून अशा नराधमात पशूंना त्यांची जागा आणि त्यांना योग्य ती कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अशी मी या निमित्तानं आपणा माध्यमातून शासनाकडे मागणी करतोय.
पण आपण जर बघितलं तर आपल्या तालुक्यात एकीकडे पर्यटकांचा ओघ जास्त वाढत चाललाय, तालुका समृद्धीकडे चालला असताना तालुक्यातील गुन्हेगारी एकीकडे वाढतेय, तर पोलीसच आता अशा प्रकारचे
दिली पाहिजे आणि त्यामुळं की पुढील इतरांनाही त्याचा धाक वाटेल.
हे तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक आहेत, यांच्या यांच्या म्हणण्यानुसार आता या पोलिसावरती कठोर कारवाई केली पाहिजे. खरं तर हा ऐतिहासिक किल्ला आहे. मावळ तालुक्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तालुका म्हटलं जातं. या तालुक्यात जर का आता रक्षकच भक्षक होऊ लागले तर सर्वसामान्य जनतेने कोणाकडे न्याय मागायचा असा प्रश्न आता येथील नागरिक उपस्थित करू लागलेत. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी sachin shinde, Visapur Maval.